नूल येथे बेंदूर सणानिमित्त बैलपोळा साजरा. माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते बैलांची पूजा. नूल तालुका गडहिंग्लज येथे पारंपरिक उत्साहात महाराष्ट्रीयन बेंदूर सण साजरा करण्यात आला. या निमित्ताने बैलपोळा साजरा करत शेतकऱ्यांनी आपल्या शेतमित्रांचा सण साजरा करत त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलं. या कार्यक्रमास माजी आमदार राजेश पाटील हे प्रमुख उपस्थित होते. यावेळी त्यांच्या हस्ते बैलांची विधिवत पूजा करून अभिषेक करण्यात आला. बैलांना सजवून व झूल व शिंगांना रंग चढवून गावातून मिरवणूक काढण्यात आली. शेतीच्या कामात महत्वाची भूमिका बजावणाऱ्या बैलांचे महत्त्व अधोरेखित करत आमदार पाटील यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला व ग्रामीण संस्कृती जपण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाला संग्राम कुप्पेकर, जयसिंग चव्हाण, ND Kamble, Pravin Shinde, Amit Chavan, Shivanand Desai, Shekhar Kadalge, Kabal Kazi तसेच स्थानिक शेतकरी, ग्रामस्थ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.